आग्या पाणी मारतो होय. कुणाचं घर आहे तुझं? पप्पा, मम्मा आणि तू, आपल्या तिघाच होय. भैया बी, बाबा, आपल्या एवढ्यांचं हे घर. तू पाणी मारतो, बर चांगलं मारा. जायचंय होय कुठं कुठं? पाणी माराय रोज येतो होय. मग घरात राहायचं म्हणलं पाणी मारावंच लागेल ना, कोण मारीन पाणी? तर बघा आपल्या घरासमोरचं वातावरण किती छान आहे. आजूबाजूने सगळे शेतच आहे. तुम्हाला दाखवते, खूप मस्त आहे, खूप नॅचरल आहे एकदम. काही गर्दा नाही, काय नाही, काय नाही, खूप निवांत आहे. तरी पावसाळा नाही तरी एवढं सुंदर दिसतंय. बघा किती मस्त दिसतंय. आणि पावसाळ्यात तर एवढं छान दिसतं ना, खूप भारी दिसतंय. सगळे झाडच आहेत, आंब्याचे झाडं. हे मला किचनच्या समोरून रोज स्वयंपाक करताना मला हे लिंबाचं झाड दिसणार आहे. किचनच्या खिडकीच्या समोर हे लिंबाचं झाड आहे. आणि बॅक साईडने आमची जी गॅलरी आहे का त्याच्यासमोर हे झाड आहे याचं. ते बघा बऱ्यापैकी झालंय आपलं बांधकाम. ते बघा तिथं आंबा आहे, त्या आंब्याला आणखीन आंबे येतं. तो आपला नाही आहे, तो कोणाचा आहे काय माहीत नाही. आपल्या इथपर्यंतच आहे. आपली जी पाठभिंत आहे तिथपर्यंतच आहे आपलं. भिंतीपर्यंत आपण एकदम मागून घेतलंय चिटकून. आपलं टेरेस जे की खूप उंच वाटतंय. हे इकडं आपलं आवळ्याचं झाड. आवळे खाणारे मी आल्यावर पण केव्हा येतात काय माहिती. हे आपलं आवळ्याचं झाड, आवळ्याच्या झाडाच्या पण म्हणजे लाईनला हे खूप उंच आहे. एवढं दिसत नाही पण खूप उंच आहे. मला तर दिसतच नाही इथून. अहो हे लई हाईट झाली ह्याची, का घेतली ही हाईट? मला टेरेसवरून खाली तर दिसतच नाही काही.
मुद्दाम घेतली ती एक एक फुटवारी.
का बरं? अहो अहो कसं पडन पण मला दिसेनाच गेलं नाही आजूबाजूचं.
पडून गेलं माणूस.
लांब तर दिसते, असं जवळ तर दिसत नाही ना. तर हे बघा माझ्या हिथं लागते, माझ्या खांद्यापर्यंत भिंत आहे ही.
तिकडं नको, तिकडं नको, तिकडं नको. खराब करतो ना ती.
अरे र र र र र र र र र पप्पा मारी ते सोड आता.
इकडं मार, इकडं मार पाणी तुला मारायचं तर. येड्या भोकाचे.
ह्या इटाव मार, ह्या इटाव पुढच्या इटाव मार.
मार त्या इटावर पुढच्या.
हे डरून ना ते
हा, मार.
काम केलं तर घरात राहून देणार आहेत, नाही तर राहून देणार नाहीत घरात. त्याच्यामुळं काम करीत राहा. करशील ना काम? सगळे इटाव मार पाणी. हा
खालचा एक तुकडा आणतो का आपला?
कसला का बरं?
त्याला खालचा तुकडा आहे खाली. आण बरं, तो मला आणतो चांगला पण.
राहू द्या, तुम्ही आणा.
आपण काय खाली ठेवला आहे.
कुठं शिकू तुम्ही?
खाली.
लयच मला काम सांगा.
आपल्याच कलरचा आहे.
हे वरून व्हाईट रेग आहे तेवाला,
हा.
त्या पोराला लक्ष द्या. येऊ इथून डायरेक्ट पडायलाच होतं. मला हाईटची लई भीती वाटते.